डहाणू तालुक्यातील कासा धरमपूर सायन उधवा तलासरी संजय रस्ता रुंदीकरणात तफावत. आदिवासींना न्याय मिळणार का? आदिवासींना जमिनीच्या नोटिसा न देता काम जोरात सुरू. अनेक प्रकारच्या मोठ्या मोठ्या झाडा मुळासकट जमीन दोष. अधिकारी पुढारी गप का? ठेकेदाराची दादागिरी की संबंधित अधिकारीच्या दुर्लक्ष, असा सवाल शेतकरी व जनता करीते. या रुंदीकरण रस्त्याला गोरगरीब आदिवासींच्या मोक्याची जमिनी जात असल्यानं पहिल्यांदाच भारतीय अस्मिता पार्टी पालघर जिल्हा अध्यक्ष विलास वांगड, डहाणू तालुका अध्यक्ष अतुल जाधव, कार्याध्यक्ष गोपाल भगत, सुरेश जिरवा, रामजी नातू, धुलसाडा मुझे धर्मपूर हद्दीमध्ये SH 73 रस्त्याचे रुंदीकरण, कॉन्क्रिटीकरण बांधकाम चालू असताना वन खात्याची, फॉरेस्ट डिपार्टमेंटची कुठलीही परवानगी, संमती मोठी पोकलेनच्या सहाय्यानं शेतकरी शशिकांत अर्जुन फडके यांच्या मालकीच्या जमिनीवर असलेले तीन खैराचे झाड, दोन सावर झाडे रात्रीच्या वेळी आधारात मुळासह पाडली व अनेक प्रकारचे झाड जमीन दोष केले जाते. तसेच लाईटचे पोल सुद्धा जमीन दोष पाळण्यात आले. याची तक्रार उपवन रक्षक डहाणू व परिक्षेत्र अधिकारी कासा सुजय कोळी यांना तक्रार दिल्यानंतर यांनी काही फॉरेस्ट पाठवून पुन्हा दाखल केला. परंतु JCB Poclain तिथे ठेवून पंचनामे केले, परंतु जप्त करून कासा ऑफिसला जमा केले पाहिजे होते का नाही केलं, असा सवाल शेतकऱ्यांमध्ये होते. ठेकेदार गुलशन मीना यांना विचारणा केली असता त्यांनी शेतकऱ्यांना दमदाटी केली की तुम्ही विचारणारे कोण? तसेच कासा फास्टर यांनी सगळे वन हद्दीतील झाडांचे पंचनामे केले, परंतु भारतीय अस्मिता पार्टी पालघर जिल्हा अध्यक्ष विलास वांगरसह शेकडो शेतकरी त्यांचे बरोबर कासा येथे वन अधिकारी सुयश कोळी यांना भेटण्यास व अर्ज देण्यास आले, परंतु ऑफिसला ना होते. त्यांनी कासा वन विभाग येथे आरोग्य देऊन डहाणू येथे DCF यांच्याकडे रवाना झाले. रिपोर्टर इंडिया आणि 28 साठी रहीम कुरेशी, डहाणू विधानसभा मतदारसंघाचे रिपोर्ट.